नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. पुण्यातील कृषी महाविद्यालयाच्या सिंचन नगर मैदानावर पहिल्या आंतरराष्ट्रीय ॲग्री हॅकेथॉनचं उद्घाटन करण्यात आलंय. राज्य शासनाच्या कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि कृषी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यक्रमात महत्त्वपूर्ण घोषणा करताना शेती क्षेत्रात डिजिटल क्रांती आणण्यासाठी राज्य सरकारने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केल्याची माहिती दिली आहे. नवीन शैक्षणिक वर्षात जालन्यातील 2,18,147 विद्यार्थ्यांना नवीन पुस्तके वितरित करण्यात येणार आहे. शिक्षण विभागाकडून 21,84,000 पुस्तके विद्यार्थ्यांना देण्यात येणार असून यासाठी शिक्षण विभागाला आतापर्यंत 70% पुस्तके प्राप्त झाली असल्याची माहिती शिक्षण अधिकाऱ्यांनी दिली आहे. अखिल भारतीय सांस्कृतिक संघ आणि युनेस्कोच्या संयुक्त विद्यमाने ललित कलांचा 10 दिवसीय महोत्सव मोठ्या दिमाखात पार पडलाय. हा 21वा राष्ट्रीय महोत्सव पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन शिवाजीनगर या ठिकाणी पार पडला. 18 राज्यांतून 4000 कलाकार सहभागी झालेल्या या महोत्सवात भरतनाट्यम, कथ्थक, कुचिपुडीसह कर्नाटकी गायन तसेच अनेक प्रकारच्या वाद्यांचे वादन अशा एकूण 1400 कलांचे सादरीकरण करण्यात आले. वर्धापन दिनानिमित्त आयोजित विद्युत सुरक्षा सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम पुण्यात पार पडले. कर्मचारी, शालेय विद्यार्थी आणि नागरिकांसाठी ऑनलाईन खुल्या प्रश्नमंजुषा पोर्टलचं उद्घाटन महावितरणचे संचालक राजेंद्र पवार यांच्या हस्ते रविवारी चिंचवड येथे झाले. विद्युत सुरक्षेबाबत असणाऱ्या या प्रश्नमंजुषेची अचूक उत्तरे देणाऱ्यांच्या नावे ऑनलाईन प्रमाणपत्र लगेचच मिळणार आहे. विद्यार्थी सहाय्यक समितीच्या वसतिगृहात मुलींसाठी निवासाची व्यवस्था वाढवल्यानं ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना पुण्यात उच्च शिक्षण घेणं सोपं होणार आहे. यंदाच्या वर्षासाठी समितीचे प्रवेश सुरू झाले असून 336 जागा वसतिगृहात वाढल्या आहेत. ग्रामीण भागातील गरजू, होतकरू आणि अल्प उत्पन्न गटातील विद्यार्थिनींनी यासाठी अर्ज करावे असं व्यवस्थापनाने कळवलंय. आयशर गाड्यांमधून एकूण 18 उंट कत्तलीसाठी जात असल्याची गुप्त माहिती चोपड्यातील प्राणीमित्रांना मिळाली होती. याबाबतची माहिती त्यांनी चोपडा ग्रामीण पोलिसांना देत सापळा रचून दोन्ही संशयित गाड्या गलगी गावाजवळ थांबवल्या. त्यात एकूण 18 उंट कोंबलेल्या अवस्थेत मिळून आले. उंटांना गोशाळेत पाठवून पोलिसांनी गाडी जप्त करत दोघांवरही गुन्हा दाखल केला. बाजार भांडवलाच्या बाबतीत गेल्या आठवड्यातील व्यवहारात देशातील टॉप 10 पैकी 4 कंपन्यांचे मूल्य 1,01,370 कोटी रुपयांनी वाढले. या काळात भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच LIC सर्वाधिक नफा कमवणारी कंपनी ठरली आहे. कंपनीचे मार्केट कॅप 59,234 कोटी रुपयांनी वाढून 6.3 लाख कोटी रुपये झाले. त्यामुळे बाजारात सध्या सकारात्मक वातावरण आहे.
थायलंड ओपन इंटरनॅशनल स्पर्धेत हरियाणाचा बॉक्सर नमन तंवरने चिनी बॉक्सरचा 4-1 असा पराभव करून सुवर्णपदक जिंकले. नमन तंवर हा 2018च्या राष्ट्रकुल स्पर्धेत भारताला पहिले बॉक्सिंग पदक जिंकवणारा बॉक्सर आहे. त्याच्या यशामुळे भारताच्या पदकांमध्ये आणखीन एक सुवर्णपदकाची भर पडली. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.